G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येत आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचं, निमसरकारी अधिकाऱ्यांचं वय साठ वर्ष करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर आलेली आहे. कोणती ती बातमी आहे आणि याचा फायदा कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, अधिकारी वर्गाला कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांची बऱ्याच दिवसापासूनची मागणी आहे की केंद्र सरकार व इतर पंचवीस राज्य शासनाप्रमाणे राज्यातील कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय हे साठ वर्ष करण्यात यावं. या संदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत प्रस्ताव तयार करून मंत्रिमंडळ मंजुरीसाठी एक महिन्यापूर्वीच पाठवण्यात आलेला आहे. परंतु सदर प्रस्तावावर निर्णय घेण्याअगोदरच अनेकांच्याकडून सदर प्रस्तावात विरोध दर्शवण्यात येत आहे. यामध्ये विधानभवनातील काही सदस्य, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे उमेदवार सदर प्रस्तावाविरोधात आहेत. निवृत्तीचं वय साठ वर्षाऐवजी पंचावन्न वर्ष करण्याची मागणी. राज्यातील वर्ग अ ते क पर्यंतच्या संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांचं सेवानिवृत्तीचं वय हे अठ्ठावन्न वर्ष आहे, तर चतुर्थ श्रेणीमधील कर्मचाऱ्यांचं सेवानिवृत्तीचं वय हे साठ वर्ष इतकं आहे. यामध्ये संवर्ग अ ते क पर्यंतच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय दोन वर्षांना वाढवण्याची मागणी होत आहे. परंतु स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवारांच्याकडून शासकीय कर्मचाऱ्यांचं सेवानिवृत्तीचं वय हे साठ वर्ष नकोच, तर त्याऐवजी पंचावन्न वर्ष करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. तसं निवेदन राज्याचे मुख्यमंत्री यांना सादर करण्यात आलेलं आहे. यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे की जर अधिकारी कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष केलं तर सरकारी नोकर भरतीला खीळ बसेल व त्याचा फटका राज्यातील बेरोजगारांना बसेल, अशा प्रकारची भूमिका स्पर्धा परीक्षकांच्याकडून मांडण्यात आलेली आहे. सदर निर्णयास विरोध करणारी स्पर्धा परीक्षांची प्रतिनिधित्व करणारी स्पर्धा परीक्षा समन्वय समिती व स्टुडंट्स राईट असोसिएशन या संघटनेमार्फत विरोध दर्शवण्यात आलेला आहे. वेतनावरील खर्चात बचत होईल. जर निवृत्तीचं वय हे साठ वर्षाऐवजी पंचावन्न वर्ष केल्यास शासनास कमी वेतन द्यावं लागेल, तसेच वेतनावरील खर्चात बचत होईल, अशा प्रकारची भूमिका सदर विद्यार्थी संघटनांच्या मार्फत मांडण्यात आलेली आहे. निवृत्तीचं वय हे साठ वर्ष केल्यास पदे हे लवकर रिक्त होणार नाही, ज्यामुळे राज्यात बेरोजगार तरुणांचं प्रमाण वाढेल, विद्यार्थ्यांच्यामध्ये नैराश्याचं प्रमाण वाढेल, अशा पद्धतीचं स्पष्टीकरण याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. त्यामुळं जे कर्मचारी साठ वर्ष वयाची वाट पाहत आहेत, प्रतीक्षा करत आहेत, त्यांच्यासाठी धक्कादायक बातमी म्हणावी लागेल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंच्यासाठी, महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.